आधी बंद दाराआड चर्चा, त्यानंतर आश्वासन, मग विश्वासघात, असाच प्रकार पुन्हा एकदा राज्यात घडलाय. राज्यात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर पंचवीस वर्ष युतीत असलेल्या Shiv Sena आणि भाजप यांच्यातील युतीत फूट पडली. त्याचं कारण होतं केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते Amit Shah बंद दाराआड झालेली मुख्यमंत्री पदाबाबतची चर्चा. पण चर्चेनुसार काही न झाल्याने उद्धव ठाकरेंनी युतीला रामराम ठोकला. आता असंच प्रकरण पुन्हा एकदा राज्यात घडतंय. बंद दाराआड चर्चा झाली आणि चर्चेत दिलेलं आश्वासन पूर्ण झालं नाही. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. जसं सुरुवातीला आपण ऐकलं तसं आधी बंद दाराआड चर्चा, त्यानंतर आश्वासन, मग विश्वासघात. हा संपूर्ण प्रकार घडलाय तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Anandrao Adsul यांच्यासोबत. कारण लोकसभा निवडणूक लढवण्याची ताकद असतानाही आनंदराव अडसूळांनी आपला दावा मागे घेतला होता. त्याचं कारण होतं आनंदराव अडसूळांची केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यासोबत बंद दाराआड झालेली चर्चा. या चर्चेत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी आनंदराव अडसूळ यांना राज्यपालपदी नियुक्त केलं जाईल असा शब्द दिला होता, असा दावा आनंदरावांचे पुत्र Abhijit Adsul यांच्याकडून करण्यात आला. Amit Shah यांच्या या शब्दापायी आनंदराव अडसूळांनी आपल्यात निवडून येण्याची ताकद असतानाही अमरावतीच्या जागेवरील दावा सोडला. अखेर लोकसभा निवडणूक झाली, निकाल लागला. काही दिवसांनी देशातील काही राज्यपालांचा कार्यकाळ संपुष्टात येण्याची तारीख जवळ आली. ठरल्यानुसार आनंदराव अडसूळांना प्रतीक्षा होती राष्ट्रपतींकडून नियुक्त केल्या जाणाऱ्या राज्यपालांच्या यादीत आपलं नाव असेल. पण कसलं काय, चर्चा ती केवळ चर्चाच राहिली. राज्यपालांची यादी जाहीर झाली आणि Anandrao Adsul प्रतीक्षेतच राहिले. म्हणजेच काय, तर राज्यपालांच्या यादीत आनंदरावांना स्थान देण्यात आलं नाही. परिणामी या सगळ्यावर आता Anandrao Adsul यांचे पुत्र Abhijit Adsul यांनी नाराजी व्यक्त करत माझ्या वडिलांवर अन्याय झालाय असं म्हटलंय.
जी यादी आली, आम्हाला वाटलं होतं त्यामध्ये कुठेतरी माननीय Anandrao Adsul साहेबांचं नाव असेल, कारण मागच्या लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल मागासवर्गीय असूनही कुठेतरी आम्हाला डावललं गेलं आणि मागासवर्गीय नसलेल्यांना त्या ठिकाणी तिकीट केलं गेलं. सव्वीस मार्चला आम्ही जेव्हा दिल्लीला गेलो होतो, स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते, मुख्यमंत्री साहेब होते आणि अमितभाई होते. अमितभाईंनी स्वतः अडसूळ साहेबांचा हात पकडून त्यांना त्या दिवशी वचन दिलं की तुम्ही ही जागा सोडा आमच्यासाठी, आम्ही आपल्याला राज्यपाल गेले दोन वर्षापासून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलत होते, परंतु आम्ही तुम्हाला राज्यपाल पद देतो आहोत.
दरम्यान राज्यपाल देतो म्हणत यादीत नाव नसल्याने अभिजित अडसूळांनी नाराजी व्यक्त केलीच, पण या सगळ्यावरून आता राज्यात नव्या वादाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. आणि मागील विधानसभेत रंगलेला बंद दाराआड चर्चेचा मुद्दा यंदाच्या विधानसभा निवडणुकीत गाजणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.